राज्य पवार साहेब या मेळाव्याला संबोधित करतायत जोरदार टायर आपण पवार साहेबांचे स्वागत पुन्हा एकदा करूया मी विनंती करते पाठीमागे उभे असलेल्या कृपया खुर्च्यांवरती बसावं पक्षाचे अध्यक्ष जयंत ज्यांना देशाच्या लोकसंधीत उभी केलं ते डॉक्टर अमोल कोल्हे सुफिया सुले ज्यांनी आज राष्ट्रवादी प्रवेशकार्याचा निर्णय घेतला आणि एकदा ऐसी ठिकाणी महाराष्ट्राचे गृह राज्यमंत्री डॉक्टर माधवराव केनारकर खासदार बदल सोनावणे मैभूर शेख रोहित पवार किशार अजी अजित चव्हाण शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष त्यांचे उभी तसे सगळे नेते बंद म्हणून गेलो आजचा कार्यक्रम एक आगळावेगळा असा कार्यक्रम आहे धुळे जिल्ह्याचे एक सहकारी आणि नांदेडचे सहकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याची जबाबदारी आपल्या खाल्ल्यात घेतली आणि या सगळ्यांचं स्वागत पक्षाचे अध्यक्ष जयंत यांनी या ठिकाणी केलं श्री अजित चव्हाण आणि त्यांचे सगळे सहकारी नगरसेवक करते या सगळ्यांचं मी अंतर्कदा असून स्वागत या ठिकाणी करतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या ताकदीच्या दौरावर चिंचवड नाम पुन्हा एकदा ह्या काँग्रेसची शक्ती वाढेल कशी याची खबरदारी आपण घेतो मी सहज आठवत होतो या सगळा परिसर आणि त्याचा इतिहास एकेकाळी तीनशे चिचण म्हणजे छोटी छोटी गावं होती त्या गावात शेतीचा व्यवसाय होता पण नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याच्या नंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी एक वेगळा विचार केला त्या काळामध्ये मुंबई ही औद्योगिक नदी होती काफेड्याच्या गिरणा मुंबईत होत्या छोट्यावर उद्योग मुंबईत होते पण ही उद्योगाची मालिका मुंबईच्या बाहेर नाही हा विचार यशवंतराव चव्हाणांच्या मनात होता आणि त्याच काळामध्ये जमशेदपूरला टाटाचा कारखाना असताना एक ॲटोमॉलचा कारखाना काढण्याचा विचार टाटाने जमशेदपूरला केला आणि त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंत चव्हाण हे स्वतः जेहाटांच्या तरी गेले आणि त्यांनी त्यांना विनंती केली की हा कारखाना तुम्ही ज्यांच्या फुलं करतात त्याच्या रोजी फुलाच्या जवळल्या मी तुम्हाला जागा देतो त्यांनी मान्य केलं त्यांचे अधिकारी आले जागा जा पाहिजे राज्य सरकारने जागा दिली एक कारखाना उभा राहिला आणि शेख छोटे मोठे कारखाने अधिकारी उभे राहिले दुसरी विनंती असं केली केली की कम वजा झाला કમલનાથ બજાજા છે અને એટોમોબાઈલ ક્ષેત્રે જાવ હિસાબ સાહેબની વિનંતી અને આજ બજાજો બજાજો એ કારખાને ઠિકાણી ઉભે રા त्यांचे कुटुंबाचा घटक यांच्या खांद्यात ही जबाबदारी आली आणि त्यांनी या भागात औद्योगिक क्रांती करण्याच्या मध्ये अतिशय महत्वाची कामगिरी केली हा इतिहास दिसला हे नाव देशामध्ये गेलं ते फिरवी फॅक्टरी माहीत नसे महात्मा गांधी गा स्वातंत्र्याच्या संघर्षात होते आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी आजारी फाडल्या आणि त्या आजारी फाडल्याच्या नंतर त्यांना पुण्यात आणलं गेलं गांधीजी त्यांच्यावर राहिले आणि त्यावेळेला सुचवलं गेलं की कस्तुरबाची सवलत जर सुधारायची असेल तर आधी काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी घेण्याचा सल्ला गांधीजी दिला आणि हा सल्ला देत असताना एक नवीन औषध या ठिकाणी तयार राहण्याची आवश्यकता आहे ही भूमिका गांधींनी मांडली आणि ते नवीन औषध म्हणजे फेरे शरीरेचा फेरे शरीरच्या निर्मितीचा विभाग या ठिकाणी सुरू करा हा सल्ला गांधींनी दिला आणि त्या काळामध्ये हा कारखाना फेमी आहे हिंदुस्तान अंतर्वायची ही या ठिकाणी निघाली आणि कझवेकर नावाचे एक ग्रस्त वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी या कारखान्याची उभारणी केली आणि या सगळ्या गोष्टीचा प्रणाम हिंफी चिंचवड ही औद्योगिक लग्न झाली आज ही महत्वाची औद्योगिक नदी आहे हजारो लोकांना काम मिळालं अवार लोकांच्या हातामध्ये सत्ता आली आणि आम्ही हा निकाल घेतला की कारखानदारी वाढली अचाम वाढलं अधिक हातांना काम मिळालं पण नवीन हिरी जी शिक्षित आहे ती ऐकीच्या क्षेत्रामध्ये जाते आणि त्यासाठी नवीन कारखानदारी या ठिकाणी काळजी पाहिजे आणि त्यासाठी हिंजा लिहिला ही कारखानदारी काढायचा निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि आज त्या ठिकाणी हजारो लोक काम करतात घेऊनच नाही तर ही कारखानदारी चाखंडा नेली ही कारखानदारी नगरच्या रस्त्यावर नेली ही कारखानदारी आणि त्यामुळं हजारो लोकांना काम मिळायला हे सगळं होऊ एक विजात घेऊन फुले चालले आणि तुम्ही लोकांनी त्यावेळी साथ दिली त्यामुळे हे करू शकलं मला आनंद आहे ते पण त्यासाठी अनेकांनी साथ अनेक लोक ह्या पण त्यांची नावं आम्हाला आठवत आहेत अण्णासाहेब वगैरे त्यांचं योगदान होतं डॉक्टर घाले नावाचे पहिले नगराध्यक्ष त्यांचं योगदान होतं विठोबा रांडे होते नानासाहेब सितोले होते हिराम वाजले होते अनेकांची नावं घेतायची या सगळ्या लोकांनी माफे असो पावाक साथे असो भिकुषेत वाघ असोत सांदवा काचे असोत दिगंबाचे तांदूळ असो संकटला लोथा असो असे अनेक कर्तुता लोक या भागामध्ये होते शेती करणारे होते उद्योग करणारे होते हे सवलतीचं तित बदलण्याच्यासाठी त्यांनी फारकष्ट केले आणि त्यासमुळं ही सगळी नदी उभी राहू शकली माझी अफसर सागरांना विनंती ही प्रगती थांबवायची नाही नवीन नवीन जे आणता इथं आणायचं याच्या बाहेर सुद्धा जायचं आणि महाराष्ट्र उद्योगधंद्याचं अत्यंत महत्वाचं सह कसो हा विभाग कसा आहे याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आणि हे काम आपण केलं तर माझी खात्री आहे की देशामध्ये तर देशाचं बाहेर उद्योगाच्या क्षेत्रामध्ये हा सगळा परिसर एक नवीन दिशा दिल्याचं राहणार नाही आणि त्यासाठी आपण सगळ्यांची एकूण आपण काळीम ठेवू काम करू विचार घेऊ एवढं त्या ठिकाणी सांगतो आजच्या या विजयी संकल्प मेळाव्याला सन्माननीय पवार साहेबांनी ते संबोधित केलं आणि यानंतर कर्मयोगी तात्या सपकाळ या पुस्तकाचं प्रकाशन आदरणीय पवार साहेबांनी